आणि म्हणून कामं करायचे आहेत, कामं करून जो समाधान मिळतो. आणि जर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेतरी माझा आपला एक देशातला नागरिक जर त्रस्त असेल, दुष्काळाने ग्रस्त असेल, गरीब असेल, नोकरी नसेल, आरक्षणासाठी वन वन फिरत असेल, तर आम्ही नाही का हो तुमच्यासोबत उभे राहणार? आणि म्हणून मी निर्णय घेतला, आम्ही तुमच्यासोबत आहोत हे कधी विसरू नका. Congress पक्ष ठामपणे तुमच्यासोबत आहे. पण मी येणकी गावाला विनंती करते, मागच्या वेळेस जरा काँग्रेसला मतदान थोडंसं कमी झालेलं, मला माहीत नाही काय कारण होतं ते, पण एकंदरीत जो काही पक्ष काँग्रेसचे मतं विभागणी विभाजन करण्याचा प्रयत्न करतो तो bjp मदत करतो, हे लक्षात घ्या. डॅमेज, ज्याला डॅमेज करतो आणि म्हणून कोणीही त्या ठिकाणी निवडून येत नाही, ना डॅमेज करणारा पक्ष ना Congress, आणि मग जो विरोधात आहे, जो तुमच्यावर अन्याय करतो तोच पक्ष निवडून. म्हणून स्वतःच्या पायावर कृपया करून मी हात जोडून विनंती करते, कुऱ्हाड मारून घेऊ नका. हा विजय तुमचा आहे, हा विजय तुमचा झाला पाहिजे. आणि म्हणून नीट विचार करून, योग्य तो विचार करून करून संविधानासाठी, लोकशाहीसाठी, गोरगरिबांसाठी, आरक्षणासाठी, दीन दलितांसाठी, आवाज न घोटणाऱ्यांसाठी आपल्याला ह्या वेळेस Congress शिवाय पर्याय नाहीये. एवढंच ह्या ठिकाणी सांगते. तुम्ही तो सुज्ञ विचार करा. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही bjpचे पण बघितले आणि काँग्रेसचे पण बघितले, आणि आता तुम्हाला कळून चुकतं की काँग्रेसचे दिवस चांगले तर होते, आपलं ऐकायला तर कोणतरी होतं. आणि म्हणून सुज्ञ असा विचार ह्यावेळेस तुम्ही कराल एवढीच आशा बाळगते. एक नागरिक म्हणून, एक समाजसेविका म्हणून मी सदैव, मी तर आहेच, तुम्ही तुम्ही मला सांगू तरी मी करणार, आता मी मागे हटणार नाही, कारण का हा माझा काम करणं माझा धर्म आहे. मी धर्म जातपातीवर राजकारण करत नाही. कामावर माझ्या लोकांनी मला तीनदा निवडून आणलं आणि एकमेव कामच आहे माझ्याकडे. आपलं, माझं आणि तुमचं नातं विश्वासाचं आहे आणि विश्वासाची नाती ही रक्ताच्या नातीपेक्षा घट्ट असतात. आणि विश्वासघात मी कधीच करणार नाही. जो विश्वास सार्थ करून दाखवणं ही माझी जबाबदारी आणि मी शेवटपर्यंत आपण एकमेकांना साथ देऊन हा लढा लढायचा आहे, हा लोकशाही जिवंत ठेवण्याचा लढा लढायचा आहे.